shri swami samarth. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की shri swami samarth मंत्राचा जप कसा करावा, जप नियम आणि पद्धत. जेवढे पण आपले सेवेकरी आहेत तेव्हा त्यांना सर्वांना माहिती आहे की जप करण्याची योग्य पद्धत काय आहे, त्याचे नियम काय आहे. तरी मी एक छोटासा प्रयत्न करते आहे माझ्याकडनं सांगण्याचा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. माळ जपताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे जेणेकरून आपल्यावर स्वामींची कृपा होईल आणि आपले नामस्मरण सफल होईल आणि आपल्याला त्यांची म्हणजेच महाराजांची पूर्ण कृपादृष्टी आपल्यावर राहावी, यासाठी काही महत्त्वाचे नियम आणि पद्धती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता shri swami samarth मंत्राचा जप कसा करावा हे आपण बघूया. कोणत्या माळेचा वापर केला पाहिजे हे सुद्धा आपण बघूया. तर चला सुरुवात करूया. आधी आपण जपाचे नियम बघूयात की जपाचे नियम कोणते आहेत. स्वामी समर्थ महाराजांचा जप करताना आपल्याला योग्य नियम पाळणे खूप गरजेचं आहे, कारण की त्याच्यावरच आपल्याला त्याचे शुभ किंवा अशुभ परिणाम ते आपल्याला दिसत असतात. त्यामुळेच त्यांच्या म्हणजे आपण योग्य पद्धतीने किंवा योग्य त्या नियमानुसार जर माळ जप केली तरच त्यांची कृपादृष्टीही आपल्यावर राहते. तर माळा जपताना कोणते नियम आहे किंवा माळ जपताना काय काळजी घ्यायची आहे ते आपण बघूया. जपमाळ हातात घेतल्यानंतर प्रथम तिला वंदन करायचं आहे. आधी माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. माळ ही नेहमी गाठलेलीच असावी. जप करताना कुठल्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडू नये, कारण की मेरुमणी ओलांडला गेला तर आपण जेवढं पण नामस्मरण त्या माळेवर केलेलं आहे ते म्हणजे शून्य होतं, एक माळ कंप्लीट होत नाही. त्यामुळे मेरुमणीपर्यंत एक माळ कंप्लीट झाल्यानंतर मेरुमाळ ही आपल्याला फिरवून घ्यायची आहे. जर मेरुमणी जर आपल्याकडनं चुकून ओलांडला गेला असेल तर 6 प्राणायाम घालावे. किंवा जपमाळ करता करता माळ जर आपली तुटली तर महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. गोमुखी नसल्यास आपले जे वस्त्र असते त्या वस्त्राने झाकून जपमाळ ही करावी. ठराविक व्यक्तीने एकच माळ वापरावी, म्हणजे आपली जी माळ आहे शक्यतो ती आपणच वापरावी, दुसऱ्याची माळ वापरू नये. जप झाल्यानंतर आपल्याला त्या माळीला परत वंदन करायचं आहे आणि एका चांगल्या अशा छान अशा जागेवरती ठेवायची आहे, अस्ताव्यस्त पडलेली नसावी. एकाने वापरलेली जपमाळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला कधीच द्यायची नाही आहे. आणि जप करताना नेहमी आपलं तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. माळेचा जप करण्यापूर्वी माळ हाताला घेऊन प्रार्थना करावी.
आता कुठली माळ वापरावी? कुठलीही माळ वापरू शकता. रुद्राक्षाची माळ असो, तुळशीची माळ असो, चंदनाची माळ असो. त्यामुळे असं काहीच नाही की तुम्ही ठराविक माळ घेऊनच जप करावा. तुम्ही कुठलीही माळ वापरून श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. नेहमी जप करताना मृगमुद्रेत बसावं. आता मृगमुद्रा म्हणजे कशी, आपल्या उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनीचं बोट एकमेकांना स्पर्श करावे आणि उर्वरित तीन जे बोट आहेत आपले ती सरळ ठेवावी आणि मग जप हा करायला सुरुवात करावी. तर अशा प्रकारे मी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप कसा करायचा आहे त्याचे नियम. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून सांगा. तर असंच छान एका व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तर चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.